Welcome to my YouTube channel. तर आज मी जात आहे माझ्या मिस्टर सोबत त्यांचे घेतलेली झाडं बघायला. कसे किती मोठे काय आहे ते मला दाखवणार आहे आज. तर चला आपण जाऊया आता. मी म्हटले त्यांना आपण सोबत जाऊ, मी थोडंफार करू करू लागन, पण नाही म्हणते. का हो, कोण नाही म्हणते तुम्ही? अडचण आहे का? आता बघून घेऊ एकदा. पहिली वेळेस चालले मी अशी, समजा जवळच आहे आमच्या घराच्या पाठीमागच आहे. किती लांब आहे अजून? हे बघा,
एका मिनिटात.
दोन्ही पोरी बसलेल्या आहे समोर, मी पाठीमागे आहे. तर चला तुम्हाला आली का?
हम्म.
तर हे झाडे आहे ते बघायला आलतो आम्ही आज.
स्विमिंग पूल आहे, स्विमिंग पूल.
कोणतं आहे?
अशी लाईन आहे.
सम लाईन आहे का
या अशी लाईन आहे आगली.
समोरची? हे एवढं आहे, ते तिकडे आहे, तिकडे ते आंब्याचे तिकडचे एवढे झाडं आहे.
तुला मछली
मग कधी येणार आहे कापायला साहेब?
उद्या उद्या.
उद्या
चला तिकडचे पाहून येऊ.
गाडीवर का?
हम्म.
गाडीवर जायचंय.
लांब आहे.
लांब आहे का?
मला मछली.
तर आता गाडीवर बसलेले आहे मी. आता जाऊ आपण परत. हे झाड आहे, हे एक आहे, पाठीमागे गेले ते हे एक आहे, हे एक आहे, हे एक आहे. ते तिथं चालू का?
हम्म.
ते चालू हे एक आहे. हे बघा, हे एक झाड आहे. ती समोरची दोन नाही का?
ये दोन आहे, बाबूचा एक आहे.
हा का, ते समोरची दोन आहे.
चला आता तिथं रस्ता खराब आहे. वापिस घेऊ आता गाडी. पैसे चालती.
तिकडं कसं जायचं आता? हा, तिकडं कसं जायचंय? येऊ का? चला आपण हाय पाय पाय जिंदाबाद. रस्ता खराब आहे थोडा. हे असे शेतातले असे गोल राऊंड नसते का ते कडी कडीचे, ते दलचे झाड घेतलेले. हे बघा, हे एक आहे, हे काय छोटंसं की हे एक आहे. हे बघा, येत आहे ते तिकडून मागून. तर आपले दोन दिवस ब्लॉग कमी आले, म्हटलं काय तेच तेच ते काय क हे नव्हतं म्हणून की चला आज मस्त बनवूया जाऊन. येतो इथे समोर.
हे तुमच्या गावाला आहे का कमेंटमध्ये सांगा. हे बघा, हे आहे का तुमच्या गावाला? हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आमच्या गावाला तर खूप मोठे, खूप.
फुलं फुलं फुलं.
काय फुलं का? हा, मुंग्या आहे त्याच्यावर, मुंग्या आहे, मुंग्या. आता कुठं जायचंय मग?
आता घे.
बरं, एवढे काढायचे होते ते ऐकत नाही ना तुम्ही. मुंग्या आहे त्याला खूप मोठे. हा
चला.
धर धर धर. चला मग तिथं कॉलेज पण सोडा मग मला.
कॉलेज चालू आहे.
ते तिकडचं ना, ते गुलाबी पिवळे फुल नाही का तिथं
कॉलेज चालू आहे तिथं.
चालू आहे का?
हा, ते का?
आलं आणले असते मशीन तर मग चालू नसतं केलं का? हा हा
हम्म.
आणली असती मशीन तर मग चालू केलं नसतं का?
उद्या करू आता. हे आले ते.
ते असे गोल राऊंड आहे का हे असे तिकडून ते इकडून असे झाड आहे असे समोरचे गेले का तसे.
हे काय कापशी काढू.
असे आमच्या गावाचं कॉलेज येते. चला मग भेटूया परत. आता कॅडबरी आणली.